नमस्कार मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करतोय तुमचं मिस्टर म्हात्रे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. काल आपण केदारनाथ धामचं दर्शन केलं आणि आज आपण जातोय बद्रीनाथ धामसाठी. बद्रीनाथ धामचं आपण आज किंवा उद्या दर्शन करणार आहोत. तर वाजलेले आहेत साडेसात आणि साडेसात वाजता आपण निघतोय आणि ह्या पार्किंगमध्ये आपली गाडी जी होती ती पार्क होती. तर मित्रांनो, बद्रीनाथ धामला जाताना एक tungnath मंदिर आहे, जगातील सर्वात उंच शिवमंदिर, जिथे आज आपण जाणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज तुम्हाला मी जगातील उंच शिवमंदिर दाखवणार आहे, tungnath मंदिर. तर मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता गौरीकुंडला जाण्यासाठी खूप मोठी अशी लाईन आहे. मला तरी वाटते आता ह्यांना ह्या लाईनमध्ये दोन ते तीन तास जाणार आहेत. आणि काल आपण डायरेक्ट इथे इकडनं गौरीकुंडला गेलेलो आणि समोर जे हॉटेल दिसते पहाडी किचन, तिथे आम्ही स्टे केला होता. चांगलं हॉटेल होतं, रूमसुद्धा चांगली होती आणि जेवणसुद्धा एकदम चांगलं होतं. तर इकडनं tungnath मंदिर जे आहे ते सिक्स्टी एट किलोमीटर आहे आणि त्यासाठी आपल्याला तीन तास लागणार आहेत तिथे जायला. तर मित्रांनो, आपण जवळजवळ तुंगनाथच्या tungnath मंदिराचा जो मेन गेट आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. tungnath मंदिर जे आहे तो ते इकडनं चार किलोमीटर आहे आणि चंद्रशिला ते मला तरी वाटतं तीन किलोमीटर आहे. तर आमचा असा अंदाज होता की आम्ही tungnath temple करून लगेच खाली उतरतील आणि आमची तशी काहीच तयारीसुद्धा नव्हती. आम्हाला इतका ह्या ट्रॅकचा अंदाजसुद्धा नव्हता. आम्ही विचार केला की तीन ते चार किलोमीटर आहे म्हणजे जवळजवळ आपण दोन ते तीन तासात खाली उतरणार. आणि आम्ही ट्रेकसाठी शूज पण नव्हते नेले, शूज फक्त गाडीतच राहिले. आणि ट्रेक खूप मोठा होता, चालायला खूप त्रास झाला, म्हणजे जवळजवळ पूर्ण दिवसच आमचा इथे गेला. तर आमचा असा प्लॅन होता, हा ट्रेक करून खाली उतरून आम्ही लगेच बद्रीनाथला आम्हाला जायचं होतं, पण आमचा प्लॅन जवळजवळ फ्लॉप झाला होता. आमचा अंदाज चुकीचा ठरला, कारण की तीन ते चार किलोमीटर हा ट्रेक नाही आहे, जवळजवळ नऊ ते दहा किलोमीटरचा ट्रॅक आहे. पण मॅपमध्ये तीन ते चार किलोमीटरचा फक्त हा ट्रॅक दाखवतो आणि चढायलासुद्धा खूप त्रास झाला, कारण की डायरेक्ट खडी च चढाईच होती. तर मित्रांनो, कालच आपण केदारनाथचा ट्रेक केला होता आणि चोवीस किलोमीटरचा ट्रेक करून आपण लगेच tungnath trek करतोय, म्हणून थकवा थोडासा जाणवतोय. आणि सकाळी आपण असा भरपेट नाश्तासुद्धा नाही केला आणि डायरेक्ट आपण हा ट्रेक चालू केला आहे. तर इतकी एनर्जीसुद्धा नाही आहे. तर आता बघूया हा ट्रेक कसा होतोय. पण जसं जसं ट्रेक पुढे जात आहे तसं तसं इथला जो आजूबाजूचा परिसर आहे, सीन एकदम भारी आहेत, म्हणून थोडंसं बरं वाटतंय. तर मित्रांनो, ट्रेकचा रस्ता तुम्ही पाहू शकता, खूप चांगला असा रस्ता आहे, इझिली ट्रेक होतोय. पण पाहू शकता आम्ही शूज वगैरे नाही आहेत म्हणून थोडासा त्रास होतोय आम्हाला. हे बघा, माझे मित्रसुद्धा इथे आराम करत आहेत, बसलेले आहेत आणि पूर्ण जंगलातून हा ट्रेक जातोय म्हणून खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, आज आपण tungnath trek करतोय आणि त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ जर का आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. tungnath मंदिर हे जगातील सर्वोच्च शिवमंदिरांपैकी एक आहे आणि भारताच्या उत्तराखंड राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यात असलेल्या पंचकेदार मंदिरापैकी सर्वोच्च मंदिर आहे. tungnath ह्या शब्दाचा अर्थ शिखरांचा स्वामी. हे मंदिर तीन हजार सहाशे ऐंशी मीटर बारा हजार त्र्याहत्तर फूट उंचीवर आणि चंद्रशिला शिखराच्या अगदी खाली स्थित आहे. यात महाभारत महाकाव्याचे नायक पांडवांशी जोडलेली एक समृद्ध आख्यायिका आहे. तर मित्रांनो, आता आपण शॉर्टकटने जात आहोत. जर का तुम्हाला पॉसिबल असेल तरच हा शॉर्टकट यूज करा. बघा, समोरून आम्ही एक शॉर्टकट घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल, हा ट्रेक करताना जास्त खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा सोय अशी काहीच नाही आहे. जर का तुम्हाला पॉसिबल असेल तर खालून पा पाणी किंवा जे खाण्याचे तुम्हाला जे काही लागणार आहे ते घेऊन या वरती. तर मित्रांनो, ह्या मंदिराचा संदर्भ केदारनाथ मंदिराशी जोडलेला आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार वारा वाराणसीमध्ये शिव न सापडल्याने पांडव गढवाल हिमालयामध्ये गेले. भीम पाच पांडव बंधूपैकी दुसरा नंतर दोन पर्वतांवर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशीजवळ एक बैल चरताना पाहिला. हे नाव शिवाच्या लपवण्याच्या कृतीवरून आले आहे. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाला शेपटीने आणि मागच्या पायाने पकडले, पण बैलाचे रूप असलेला शिव जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही भागांमध्ये पुन्हा प्रकट झाला. केदारनाथमध्ये कुबड उंचावत, तुंगनाथमध्ये हात दिसला, रुद्रनाथमध्ये दिसणारा चेहरा आणि मध्यमहेश्वरमध्ये नाभी आणि पोट, पृष्ठभाग आणि केस दिसू दिसू लागले कल्प कल्पेश्वरमध्ये. पांडवांनी पाच वेगवेगळ्या रूपात या पुनरागमनामुळे प्रसन्न होऊन शिवाची पूजा करण्यासाठी आणि पूजा पाच ठिकाणी मंदिरे बांधली. त्यामुळे पांडवांची त्यांच्या पापांतून मुक्तता झाली. पंचकेदार मंदिरे बांधल्यानंतर पांडवांनी मोक्षासाठी केदारनाथ येथे ध्यान केले, यज्ञ केला आणि नंतर महापंथ या स्वर्गीय मार्गाने स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त केला. पंचकेदार मंदिरे उत्तर भारतीय हिमालयीन मंदिर कत्युरी स्थापत्यशास्त्रात बांधली गेली आहेत आणि केदारनाथ, tungnath आणि मध्यमहेश्वर मंदिरे सारखीच दिसतात. कथेचा एक प्रकार भीमाला केवळ बैल पकडण्याचे श्रेय देत नाही, तर त्याला गायब होण्यापासून थांबवतो. परिणामी बैलाचे पाच तुकडे केले गेले आणि हिमालयातील गढवाल प्रदेशातील केदारनाथ खंडातील पाच ठिकाणी तो दिसला.
तुंगनाथमधील बाहू, केदारनाथमधील कुबड, रुद्रनाथमध्ये चेहरा, मध्यमहेश्वरमधील नाभी आणि केसामध्ये कल्पेश्वर, पंचकेदार मंदिरं बांधली. तर मित्रांनो, फायनली आपण चार तासाचा ट्रेक करून इथे मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. समोर पाहू शकता तुम्ही, खूप अशी मोठी लाईन आहे. तर मित्रांनो, आपण tungnath मंदिराचं दर्शन घेऊन आपण खाली उतरणार उतरणार आहोत आणि चंद्रशिलाचा आपण ट्रेक करणार नाही आहोत. चंद्रशिलाची आख्यायिका अशी असेही सांगतात की रामायणाचे मध्यवर्ती पात्र राम यांनी भारतातील तुंगनाथच्या जवळ असलेल्या चंद्रशिला शिखरावर ध्यान केले होते. रावणाने येथे वास्तव केल्यावर शिखरांचे स्वामी शिवाची तपश्चर्याही केली होती असेही सांगितले जाते. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्ही पाहू शकता, जवळजवळ केदारनाथ मंदिरासारखंच हे मंदिर आहे. खूप भारी वाटते इथे आणि वातावरणसुद्धा प्रसन्न आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी tungnath मंदिराची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही मंदिरसुद्धा पाहिलेलं आहे, जगातील उंच शिवमंदिर तुम्ही पाहिलेलं आहे. तर ही जर का व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला इतकंच सांगेल, हा चार किलोमीटरचा ट्रेक नाही आहे, खूप मोठा ट्रेक आहे. आमचा हा पूर्ण दिवस इथे गेलेला आहे, पण खूप भारी वाटलं, मन प्रसन्न झालं. व्हिडिओ तुम्हाला जर काही आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंदिरसुद्धा तुम्ही पाहू शकता, मंदिरसुद्धा एकदम भारी आहे. जगातील उंच शिवमंदिर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.